ठाकरे बंधूंनी गुप्त युती करून खरंच भाजपला कात्रजचा घाट दाखवला का? सध्या ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चा सुरू आहेत, पण मी जर असं म्हटलं की ठाकरे बंधू कधीचेच एकत्र आलेत तर आश्चर्य वाटून घेऊ नका, कारण सध्या उद्धव ठाकरे राज ठाकरेंच्या युतीची चर्चा सुरू असल्या तरी अशी अनेक कारणं सांगता येतील की ज्यावरून ठाकरे बंधू आधीच एकत्र आलेत हे सिद्ध होतं. मग ती कारणं नेमकी कोणती? खरंच ठाकरे बंधू एकत्र आलेत का? याचा सविस्तर आढावा आजच्या व्हिडिओतून घेऊयात. नमस्कार, मी सागर, तुम्ही पाहताय Pure राजकारण. ठाकरे बंधू एकत्र आहेत हे समजून घेण्याआधी किंवा ते एकत्र कसे आहेत याची कारणं समजून घेण्याआधी या युतीची पार्श्वभूमी समजून घ्यावी लागेल. हे दोन्ही पक्ष आपलं राजकारण आक्रमक पद्धतीने करतात, हाच यांचा आजपर्यंतचा इतिहास आहे. पण मागच्या काही काळापासून उद्धव ठाकरे यांचं राजकारण सिंपत्ती भोवती फिरतंय, तर राज ठाकरेंनी वेगवेगळ्या भूमिका घेतल्या असल्या तरी त्यांच्या पदरी पराभवच आलाय. मात्र उद्धव ठाकरेंभोवती असलेली सहानुभूतीची लाट ही आता पूर्णपणे संपलेली आहे, याचा प्रत्यय आपल्याला विधानसभा निवडणुकीच्या निकालातून आलाच. आणि म्हणून आता सहानुभूतीचं नाही तर भावनिकतेचं राजकारण करून मनसे आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना अर्थात ठाकरे बंधूंना आपलं अस्तित्व टिकवता येऊ शकतं असं अनेक राजकीय जाणकारांचं मत आहे. मग यात भावनिक मुद्दा कोणता ते समजून घेऊयात. दोन हजार सहाला राज ठाकरे शिवसेना सोडून वेगळे झाले, पण त्यानंतर शिवसेनेच्या अनेक निष्ठावंत नेत्यांनी या दोन्ही भावांनी एकत्र यावं अशी इच्छा बोलून दाखवली आणि महाराष्ट्राच्या मनातही ती सुप्त इच्छा अजूनही आहेच. अर्थातच वेगळे झालेल्या ठाकरे बंधूंनी एकत्र येऊन मराठी माणसाचं राजकारण करावं हा महाराष्ट्रासाठी सध्याचा सर्वात मोठा भावनिक मुद्दा आहे आणि याच मुद्द्यावर सध्या मनसे आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना राजकारण करताना दिसत आहेत. असो, आता आपण आपल्या महत्त्वाच्या विषयावर येऊ, तो म्हणजे ठाकरे बंधूंची आधीच गुप्त युती झालेली आहे. झाली असेल तर ती कशी ते पाहूयात. सध्या शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि राज ठाकरेंची मनसे यांचं अनेक मुद्द्यांवर अनेक भूमिकांमध्ये साम्य आहे. मग मुद्दा मराठीचा असो किंवा हिंदी सक्ती विरोधाचा, मुद्दा ऑपरेशन सिंदूरच्या बाबतीतला असो किंवा मग महाराष्ट्रातल्या कुठल्याही राजकीय मुद्दा असो, त्यावर दोन्ही बंधूंची भूमिका जवळपास सारखीच पाहायला मिळते. आणि आता तर हिंदी सक्ती विरोधात पाच तारखेला एक मोर्चा काढला जातोय, ज्यात दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार आहेत. म्हणून ठाकरे बंधू आधीच एकत्र आलेत असं अनेकांना वाटतं. त्याचं दुसरं कारण असं की सध्या उद्धव ठाकरेंकडून राज ठाकरेंवर आणि राज ठाकरेंकडून उद्धव ठाकरेंवर टीका करणं टाळलं जात आहे. एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांच्या सतत भेटीगाठी सुरू असायच्या. राज ठाकरे वेगवेगळ्या भूमिका घेत असायचे, त्यावर उद्धव ठाकरे कडाडून टीका करायचे. पण जेव्हापासून ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चा सुरू झाल्या त्यानंतर सुद्धा देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांची भेट झाली. शिवसेना शिंदे गटाचे अनेक नेते राज ठाकरेंना भेटले, पण त्यावर उद्धव ठाकरेंनी टीका केली नाही. इतकंच नाही तर शिवसेनेच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमातूनही उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंवर टीका केलेली नाही. इतक्या घडामोडी घडूनही जर उद्धव ठाकरे राज ठाकरेंवर टीका करत नसतील तर याचा दुसरा अर्थ काय घेणार, हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे.
याचं तिसरं कारण असं की शिवसेना आणि मनसे यांच्यामध्ये टोकाच्या भूमिका राहिल्या आहेत हे आपल्याला सर्वांनाच माहिती आहे. पण जेव्हापासून युतीच्या चर्चा सुरू झाल्या त्यानंतर शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि मनसे यांच्यातल्या पदाधिकाऱ्यांच्या भेटीगाठी वाढलेल्या दिसून येत आहेत. मग ते संभाजीनगरमध्ये प्रकाश महाजनांची भेट घेणारे अंबादास दानवे असोत किंवा नुकतीच अरविंद सावंत आणि मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी घेतलेली एकत्र पत्रकार परिषद असो, अशा अनेक प्रकारच्या घटना पाहायला मिळतात जिथे शिवसेनेचे आणि मनसेचे नेते किंवा पदाधिकारी एकत्र दिसत आहेत. या शक्यतेमागचं पुढचं कारण असं की सध्या युतीबाबत प्रचंड सकारात्मक संकेत दिले जात आहेत. मनसेतले काही बोटावर मोजण्या इतके नेते जरी आक्रमक भूमिका घेत असले तरी इतर सिनियर नेत्यांकडून म्हणजे बाळा नांदगावकर असोत किंवा प्रकाश महाजन असो किंवा शिवसेनेच्याही सर्वच नेत्यांकडून सकारात्मक संकेत दिले जात आहेत. स्वतः उद्धव ठाकरे युतीच्या संदर्भात सकारात्मक संकेत देत आहेत आणि म्हणून असे तर्क लावले जात आहेत की कदाचित ठाकरे बंधूंची युती अगोदरच झाली असावी. मग यात अनेकांना असा प्रश्न पडलाय की यांची जर युती झाली असेल तर ठाकरे बंधू युती जाहीर का करत नाहीयेत? तर याचं कारण असं असू शकतं की कदाचित ठाकरे बंधू योग्य वेळेची वाट पाहत असावे. परवा परवा संजय राऊतांनी सुद्धा योग्य वेळ आली की सांगू बोलू या आशयाचं विधान केलं होतं. आता ठाकरे बंधू जर खरंच योग्य वेळेची वाट पाहत असतील मग ती योग्य वेळ कोणती आहे आणि खरंच दोन्ही ठाकरे बंधूंची गुप्त युती झाली का, हाही महत्त्वाचा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. बाकी याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगाच, पण व्हिडिओ आवडला असेल तर Pure राजकारणच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.